हॅलो हंटर्स, तर आता आपल्याला एम टी फायमध्ये वॉचलिस्ट कशी ॲड करायची ते तुम्हाला सांगणार मी. ओके, फास्ट फास्ट व्हिडिओ घेऊया, एवढा पण मोठा व्हिडिओ करायची काही गरज नाही पडणार. ओके, तर बघा, पहिल्यांदा तुम्ही जेव्हा N T M T five log in कराल तेव्हा भरपूर तुम्हाला वॉचलिस्ट तुम्हाला दिसतील. त्या काय करायचं, सिम्पली हे पेन्सिलचं आयकॉन आहे ना त्याच्यावर क्लिक करायचं आणि डिलीटचं ऑप्शन आहे ना वर डस्टबिनचं ऑप्शन दिलं आहे त्याच्यावर क्लिक करून ते काय करा, सिलेक्ट करून ते सगळे डिलीट करून टाकायचे. ओके, तर बघा कोट्स म्हणून एक ऑप्शन दिसतो तुम्हाला लेफ्ट हँड साईडला कोपऱ्यामध्ये. ओके, ते त्याच्यावर क्लिक केलं की तुम्हाला पूर्ण वॉचलिस्ट जेवढ्या जेवढ्या तुमच्या ॲड आहेत ना ते तुम्हाला इंटरफेसला तुमच्या दिसणार आहेत. ओके, त्यानंतर बघा उजव्या साईडला कोपऱ्यामध्ये प्लसचं आयकॉन आहे, त्या प्लसच्या आयकॉनवर क्लिक करायचं. आपण ट्रेडिंग व्ह्यूला ज्या ज्या वॉचलिस्ट ॲड केलेल्या आहेत त्या त्या वॉचलिस्ट काय करायचं आपल्याला इथं ॲड करायचे आहेत. ओके, आता पहिलं काय होतं आपलं गोल्ड होतं. ओके, तर आपण काय करायचं, गोल्डला ॲड करायचं. तर याच्यामध्ये गोल्ड वर्सेस युरो एक येते आणि नॉ नॉर्मल एक गोल्ड लिहिलेलं येते. तर आपल्याला कुठलं सिलेक्ट करायचं आहे, गोल्डवाला सिलेक्ट करायचं. ओके, बघा आता मी तिथं क्लिक केलं, गोल्ड ॲड झालेलं आहे. ओके, आता मला काय करायचं आहे, सिम्पली प्लसवर क्लिक करणार मी. आपण दुसरं काय केलं होतं, B T C U S D करायला केलं होतं, बरोबर. बघा बी टी सी टाईप करायचं, ह्याच्यामध्ये भरपूर ऑप्शन भेटतात आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे, फक्त bitcoin versus U S dollar आपल्याला फक्त काय करायचं आहे, ॲड करायचं आहे, बाकीचे इग्नोर करायचे आहेत. ओके, बघा वॉच लिस्टमध्ये आलेलं आहे. ओके, त्यानंतर प्लस आयकॉनवर क्लिक केलं, त्यानंतर काय केलं होतं आपण E T H U S D, बघा Ethereum versus U S D हे आपल्याला काय करायचं आहे, ॲड करायचं आहे. ओके, बरोबर आलं का बघा, गोल्ड आलं, B T C U S D आलं आणि इथेरियम यू एस डी आलं. ओके, तीन वॉच लिस्ट आले. आता आपलं कुठलं होतं दुसरं काय चालू होतं आपलं की करन्सी पेअरमध्ये आपल्याला करायचं आहे, बरोबर. आता काय करायचं सिम्पली ह्याच्यामध्ये काय ओनाडा वगैरे सर्च सिलेक्ट करायची गरज नाही, जे समोर येईल ते ॲड करायचं आहे. A U R U S D, बघा euro versus U S dollar आलं, क्लिक करायचं, ॲड झालं ते. त्यानंतर काय आलं, G B P J P Y आलं, Great Britain pound versus Japanese yen, ते तर आपण क्लिक केलं, ते पण ॲड झालं आपलं. त्यानंतर काय आलं होतं आपलं, G B P U S D होतं, G B P U S D बघा ते पण आलं, ते पण ॲड केलं आपण. त्यानंतर U S D J P Y आहे आपलं पेअर्स, बरोबर बरोबर आपण ते ॲड केलं. त्यानंतर आपलं काय होतं, U S D C H F Y, U S D C H F sorry हां सी एच एफ स्वित्झर्लंडचं हे क्वा हे आहे करन्सी आहे. Okay, U S D C H F ते ॲड केलं आपण. त्यानंतर काय होतं, Australian A U D versus U S dollar. Okay, Australian dollar versus U S dollar ते एक ॲड केलं. पुन्हा काय येणार आपलं, न्यूझीलंड डॉलर वर्सेस काय आपलं यू एस डी, बघा New Zealand dollar versus U S D हे एक ॲड केलं आपण. त्यानंतर आपलं काय येतं, euro versus E U R G B P. Okay, euro versus G B P ते पण आपण ॲड केलं. त्यानंतर आपलं काय E U R J P Y बघा युरो वर्सेस जॅपनीज येन ते पण ॲड केलं. पुन्हा आपलं काय होतं A U R C H F, बरोबर, युरो वर्सेस स्विस <clears throat> स्वित्झर्लंडचा डॉलर आपला. ओके, तर ते ॲड करून टाकायचं. त्यानंतर काय येतं आपलं एक कॉईन राहील आपलं दुसरं कॉईन एस ओ एल हो Solana versus U S dollar, हे एक कॉईन आपल्याला क्रिप्टो करन्सी आपल्याला ॲड करायचं. आपण ह्याच्यात ट्रेड करायला लवकरच चालू करणार. ओके, हे एक ॲड केलं आणि दुसरं काय राहिलं आपल्याला ऑइलचं राहिलं. मग काय करायचं इथं ऑइल बघा W T I oil cash आलं, ते सिम्पली काय करायचं ॲड करायचं. बघा एकदम फास्ट प्रोसेस आहे, नॉर्मल प्रोसेस आहे. ही आपली तुमची एम टी फायची वॉचलिस्ट तुमची ॲड झालेली आहे. कंपल्सरी ही वॉचलिस्ट तुमच्या अकाउंटमध्ये ठेवायची आहे, बरोबर. आता सिम्पली जे पाहिजे नाही वॉचलिस्टमध्ये आधी होतं हे ना, आता मला ब्रेंट कॅश नाही पाहिजे, मी सिम्पली त्याच्यावर टिक करणार आणि डिलीट करणार. ओके, बघा ते डिलीट झालं. आता जी पाहिजे होती ती वॉचलिस्ट आपल्यासमोर आहे. अशी सिम्पली एम टी फायमध्ये आपल्याला काय करायचे वॉचलिस्ट ॲड करायची. ओके, काही समजलं नाही तरी मेसेज करा टेलिग्रामवर, मी लगेच रिप्लाय देईल.